ताई जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
ताई, सध्या मराठा आरक्षणावरून एक मोठी अ, मोठी एक बातमी समोर आलेली आहे, जी हैदराबाद गॅझेट विरोधामध्ये ओबीसी काही नेत्यांच्या माध्यमातून अ, जी याचिका टाकली होती ती हायकोर्टानं, ती न्यायालयानं याचिका फेटाळून टाकलेली आहे. अ, त्यांचं म्हणणं होतं की अ, जे हैदराबाद गॅझेट लागू केलेलं त्याला स्थगिती द्यावी, परंतु हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळून लावली आहे. यावरून तुमचं एक मराठा योद्धा, अ, मराठा आरक्षणामध्ये सहभाग असल्यामुळे तुमचं काय म्हणणं आहे ताई?
अं, हे बा, प्रथमतः हे स्वयंघोषित नेते आहे, यांना मानत नाही, गिनत नाही, यांना यांच्या समाजातच किंमत नाही आणि यांनी कधीही समाजाचं भलं व्हावं त्यासाठी आंदोलन केले नाही, कुठला उठाव केलेला नाही.
हम्म. हम्म. हो. हा.
आणि ही जी हे जे हैदराबाद गॅझेट सरकारने लागू केलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब हे पेशाने वकील आहे, ते यांच्यापेक्षा हुशार आहे आणि हे त्या पक्षात राहून त्यांना विरोध करत आहे, म्हणजे किती मोठा मूर्खपणा आहे.
हो. हो. हम्म. हम्म.
म्हणजे यांना अकली नाहीये, अकली शून्य आहे, यांचे भेजे गाढवाचे आहे भाऊ थोडक्यात.
हम्म. हम्म.
आणि यांनी स्थगिती मिळावी, जे गोरगरीब लोकांना आरक्षण मिळणार मिळत आहे.
हम्म. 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 हम्म.
मनोज दादा आज दोन वर्ष प्राप्त झाला आहे बाई भाऊ, आणि ही कायदेशीर लढाई आहे आणि हे कायद्यात बसत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे सोळा टक्क्याचं आरक्षण आहे, हे मराठ्यांचंच आहे भाऊ, हे कोणीही नाकारू शकत नाही.
हो. हम्म, हम्म.
आणि हे तिथे शानपणा मिरवायला गेले, परंतु कोर्टाने यांना यांची अवकात दाखवून दिली, कोर्टाने यांची याचिका फेटाळली आणि मग हे तोंडावर पडले भाऊ, हे की नाही?
हा, हा. हम्म, हम्म. हा, हा. हो.
म्हणजे कोणाला मिळू नाही यासाठी हे लोक आंदोलन करतात, म्हणजे यांची मानसिकता किती विचित्र आहे आणि भयान आहे.
हम्म.
अशा लोकांना यांनी उभं केलंच नाही पाहिजे भाऊ, आणि पक्षातून यांना ताबडतोब बेदखल केलं पाहिजे, कारण हे देवेंद्र फडणवीस साहेबांना फार जड जाणार आहे पुढे.
हम्म. हम्म.
आणि हे कलंक लावणारे लोक आहे भाऊ,
हम्म.
हे कलंक लावणारे लोक आहे. मी मागेच म्हटले होती, मराठ्यांशी वाकडं त्याचे मसनात लाकडं,
हम्म, हम्म.
हा शब्द यांना जर खरा करायचा असेल, यांची लाकडं जर मसनात न्यायची असेल तर त्यांनी खुशाल मराठ्यांना विरोध करून दाखवावं. आणि कोर्टाने कायद्यांनी त्यांना त्यांची अवकात दाखवली आहे, यातच आम्हाला विजय प्राप्त झाला आहे आणि मराठ्यांचा विजय याच्यातच झाला आहे भाऊ.
अ, हम्म. बरं ताई, दसरा मेळाव्यातून धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील यांनी सुद्धा जरांगे पाटलांवरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली आहे, यावर काय सांगाल ताई?
अहो,
हम्म.
हत्ती चले बाजार, कुत्ते भोके हजार.
हम्म.
ही म्हण तुम्हाला माहिती आहे ना?
हो हो.
आता हत्तीनी बाजी मारली आहे भाऊ, आणि जरांगे दादांनी जो खुट्टा रवला आहे यांच्या भोवती, यांच्या बापाच्यानं तो उखडला जाणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून कुठेतरी डिचवायचं, कुठेतरी नावं ठेवायचं, त्यांना काहीतरी गालबोट लावायचं आणि समाजाचं मन परिवर्तन करण्याचा हा डाव आहे राजकारणी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे राजकारणी लोक आहे, हे कधीही सुखाने जगणार नाही, समोरच्याला जगू देणार नाही भाऊ.
हम्म.
दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी यांनी हे षडयंत्र रचलेलं आहे.
हम्म.
आणि जरांगे दादांचं जर नाव घेत असतील तर त्यांना पळती भुई थोडी होईल.
हम्म. हम्म.
आज सहा कोटी समाज एकत्र आला आहे, मराठा समाज भाऊ. हा जोक नाहीये.
हम्म.
आज तो माणूस एकनिष्ठ माणूस आहे, निस्वार्थ भूमिका बजावत आहे. आणि काय मागितलं त्यांनी?
हम्म.
फक्त मराठ्यांना न्याय मागितला आहे भाऊ. त्यांनी कुठे प्रॉपर्टी मागितली किंवा काही पैसे मागितले कोणाकडे किंवा कुठलं पद द्या म्हणून राजकारणामध्ये?
हम्म. हा हा.
जातीसाठी आज त्या माणसांनी माती खाल्लेली आहे भाऊ. आणि हे काय त्याला नावं ठेवतात, यांची लायकी काय आहे आणि हे स्वतः किती खोल पाण्यामध्ये आहे यांनी हा विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म.
हे सगळे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे भाऊ हे.
हा हा. हम्म. हम्म. बरं, अजून ताई फेस फेसबुकवरती काही पोस्ट व्हायरल होत आहेत जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये, ती पोस्ट मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि त्या पोस्टवर तुमचं उत्तर काय राहील हे सुद्धा महत्वाचं आहे. पोस्ट अशी आहे की बंद कर रे जातीच्या जीवावर दुसऱ्यांना धमक्या देणं, तू दुसऱ्याचं नाव घेतल्याशिवाय तुझी दुकान काही चालत नाही, नौटंकी योद्धा. म्हणजे हे जरांगे पाटलांवरती टीका टिप्पणी झालेली आहे. जरांगे पाटलांवरला नोटिंग नोटंकी योद्धा म्हटलं जात आहे या याच्यावरून आणि जातीच्या जीवा जीवावर जरांगे पाटील धमक्या देत आहेत असं चांगलं चांगलं आहे. यावरून उत्तर काय येत आहे तुमचं?
अरे तुमचे नेते किती नौटंकी बाज आहे, त्यांनी तुमचं किती भलं केलं आणि पाटलांनी समाजाचं किती भलं केलं हा फरक दिसत नाही का तुम्हाला?
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुमच्या डांगीला का कळ लागली? हिंमत असेल तर समोर येऊन बोला, मग त्याचं उत्तर तुम्हाला तिथे मिळेल.
हम्म. हा हा.
फेसबुकवर तर पण माकड येऊन उड्या मारत असतं भाऊ.
हा हा.
ज्याच्या डांगीत धमक नसते ना तो असा फेसबुकवरती आभाळ हेपलत असतो भाऊ.
हा हा.
आणि समोर येऊन बोलल्यानंतर त्यांना त्यांची अवकात कळून जाईल, मराठा समाज त्यांना दाखवेलच.
हा हा.
आणि आमच्या नेत्याला ते जर नोटंकी बाज म्हणत असतील तर यांनी आधी स्वतःच्या खालचा अंधार बघावं, मग आमच्या नेत्याच्या पाठीमागे लागावं.
हा हा.
मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल भाऊ.
हा हा.
बरोबर आहे की नाही?
हा हा हो. याचबरोबर विजय वडेट्टीवार जे ओबीसी नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, विजय विजय वडेट्टीवारांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आरक्षणावर आणि हैदराबाद गॅझेटवर आणि जरांगे पाटलांवरती टीका केलेली आहे. या टीकेला तुमचं उत्तर कसं असणार आहे?
अहो यांच्या नावातच वाटे लपलेले आहे.
हम्म.
यांना किती वाटा मिळाला आणि कोणाची घेऊन हे बोलत आहे याचं स्पष्टीकरण यांनी द्या प्रथमतः.
हम्म. हम्म.
आणि जरांगे पाटलांनी कधी कुठल्या जाती धर्माला द्वेष केला नाही, कोणाला आरक्षण भेटू नये याच्यासाठी विरोध नाही केला.
हम्म.
फक्त माझ्या जातीच्या गरजवंत बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी मनोज दादांचा संघर्ष होता भाऊ.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हे कोण उपट सोंडे आले आम्हाला अक्कल शिकवायला?
हम्म. हा. मग एकंदरीत हैदराबाद गॅझेट आहे ते निजामाच्या काळातलं आहे असं बी बोललं जात आहे, ते आम्ही स्वीकार करणार नाहीत असं सुद्धा बोलत आहेत काही नेते मंडळी. त्यावरून मग काय सांगाल?
अरे तुम तुम्हाला कोणी तुम्हाला कोणी आग्रह केला की ते तुम्ही स्वीकारा?
हम्म.
आमच्या नोंदी त्याच्यामध्ये आढळल्या आहे.
हम्म.
इंग्रजांनी इंग्रजांच्या नोंदीनुसार तुम्ही आरक्षणामध्ये मोडल्या गेले, मग तुमचे कोणते भाऊबंद होते का नातेवाईक होते इंग्रज?
हम्म. हम्म.
आम्ही नोंदीसाठी ते गॅजेट हैदराबाद गॅजेटचा वापर केला आहे नुसता.
हम्म, हम्म.
यांच्या डांगीला आग लागायची काहीच गरज नाहीये.
हा.
आणि यांना कोण सांगते तुम्ही घ्या म्हणून? आम्ही कशाला तुम्हाला सांगू तुम्ही घ्या म्हणून?
हा.
आमचं निघतंय मग आम्ही घेणारच.
हा. हा. आणि ताई, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये पाटलांनी सांगितलेलं आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा, वंजारी समाजाला दिलेलं दोन आर-, दोन टक्के आरक्षण रद्द करा, बोगस जाती आरक्षणातून बाहेर काढा, प्रगत जाती आरक्षणातून बाहेर काढा, समान नसतानाही आरक्षण घेणाऱ्या जातींना वगळा. यावरून काय वाटते ताई?
हे एकदम योग्य आहे भाऊ. एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालचं जे आरक्षण, हे जे याचिका दाखल केलेली होती, म्हणजे जे आरक्षण लागू केलेलं होतं, अनेक जाती धर्म त्यांचा कुठलाही सर्वे केला नाही, कुठला अभ्यास केला नाही, लमसम त्यांना त्या जात त्याच्यात इन्क्लूड केलं ओबीसी आरक्षणामध्ये.
हो, हो. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठ्यांचं ओबीसी मध्ये जे सोळा टक्क्याचं आरक्षण होतं त्यावेळेस मराठ्यांवर खरंच अन्याय झालेला होता, याचा विचार कोणीच केला नाही.
हो. हम्म. हम्म.
आणि आपल्या मराठा नेत्यांनीच आपला घात केलेला आहे, आपल्या मराठा नेत्यांनीच आपला घात केलेला आहे, हे एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालच्या जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख आहे भाऊ, ते लपवण्यासाठी नाही.
हम्म.
आणि मनोज दादा जातीवादी जर असते तर शरद पवार साहेबांचं त्यांनी नावच घेतलं नसतं.
हम्म. आज आता हा.
स्पष्ट त्यांची भूमिका स्पष्ट आहे, ते कुठल्या पक्षाचं नेतृत्व करत नाही किंवा कुठल्या पक्षाची बाजू घेऊन बोलत नाही भाऊ. जी सत्य परिस्थिती आहे तीच मांडत आहे.
काँग्रेसही हा. काँग्रेसही मोठ हा.
त्यावेळेस आपल्याच लोकांनी माती खाल्ली सत्तेसाठी आणि पदासाठी.
हम्म. हम्म.
एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालचा जी आर काढला आणि त्याच्यामध्ये हे लोक करून घेतले.
बरं ताई, अ, काँग्रेसही मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांना विरोध करत आहे आणि अ, मराठा आरक्षणावरून बोलत आहे काँग्रेस पक्षही, त्यावरून जरांगे पाटलांनी त्यावरही टीका केलेली आहे. यावरून तुम्हाला काय सांगणं आहे?
आता कसं झालंय, विनाशकालीन विपरीत बुद्धी, ज्याचा विनाश आला आहे तो विरोध करणारच.
हम्म, हम्म. हो.
हे की नाही?
हो हो नक्कीच.
आणि ही काय मराठी ना कोणापुढे झुकले आणि ना कुठं झुकणार आहे, हे की नाही?
हं, हं. हो.
आणि जे काही मराठ्यांनी लढा दिलेला आहे तो फक्त गरजवंत मराठ्यांसाठी लढा दिलेला आहे.
हं.
खरंच त्यांच्यावर अन्याय झालेला होता. मग तुमच्या जर धमक असेल तर एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालचा जी आर तुम्ही रद्द करून दाखवा आणि जी आमची मागणी आहे ती आम्हाला सरस द्या. मग तेव्हा कळेल की कोणावर किती अन्याय झालेला होता म्हणून.
हां. हं, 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 हं. बरं, नक्कीच ताई, तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.